shreeswamisamarth. आपल्या खात्यामध्ये जर आपला पुण्याचा बॅलन्स वाढवायचा असेल तर हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत बघा. अनुभव ऐकणारा प्रत्येक स्वामी भक्त खरंच खूप भाग्यवान असेल, कारण हा अनुभवच तसा आहे. स्वामी भक्तांनो, ह्या ताईंनी आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की माझा अनुभव जो ऐकेल त्याच्या आयुष्यातली सगळी दुःख किंवा जे संकट आहे त्यातून तुम्हाला मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही. माझा अनुभव शेअर करण्याच्या शेअर करण्याचा एकच हेतू आहे की आजच्या धावपळीच्या काळामध्ये नोकरी करण्यात, कामधंदा करण्यामध्ये, घरातली कामं याच्यामधून आपल्या स्वामी भक्तांना वेळ मिळत नाही. पण त्यातूनही आपण जर स्वामींची सेवा केली तर स्वामी आपल्याला कशा अनुभव देतात, कशा प्रकारे चमत्कार करतात, हा त्यातलाच एक अनुभव आहे माझा, म्हणून मी तुम्हाला हा शेअर करत आहे. त्यामुळे अनुभव हा शेवटपर्यंत बघावा. तत्पूर्वी जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. स्वामी भक्त हो, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. ब्रह्मांड नायक, आपले चालक मालक पालक, सगळं काही अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे आपले ब्रह्मांड नायक आहेत श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी भक्त हो, माझ्या आयुष्यात आलेले स्वामींचे हे दिव्य अनुभव खरंच खूप छान आणि अंगावरती शहारे आणण्यासारखे आहेत. सर्वप्रथम मी स्वामी सेवेत कसे आले? सर्वांना स्वामी सेवेत येण्यासाठी आपल्याला काही आपल्या हातून काहीतरी पूर्व म्हणजे मागच्या जन्मी काहीतरी पुण्य घडालेलं पुण्य घडलेलं असतं, म्हणूनच ह्या जन्मामध्ये स्वामी आपल्याला स्वामी सेवेत आणतात. आपण एक माध्यम आहोत, आणणारे सगळे करता करविता स्वामी समर्थ महाराजच आहेत. आपण फक्त निमित्त असतो की मी स्वामी सेवा करते, मी स्वामींचे स्वामी भक्त आहे, मी मी म्हणणारे असं काही ते स्वतः काहीच नाही, ते फक्त माध्यम आहेत, त्यात ओढून घेणारे आपले स्वामी महाराज आहेत. ताई सांगतात की मी मी सरकारी नोकरी लागाव म्हणून मी सेवा घेतली होती. एकशे म्हणजे केंद्रातून सेवा घेतलेली होती. मला केंद्रातून स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण आणि तारक मंत्राचं अनुष्ठान एकवीस दिवस करा अशी सेवा दिलेली होती. मी रोज स्वामी सेवा करायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्त काही करायचं, मी पहिले काही जेव्हा स्वामी सेवेत आले तेव्हा मला स्वामी कोण आहेत, काय करतात किंवा कसं स्वामींची सेवा केली जाते मला काहीही माहिती नव्हतं.
पण आमच्या शेजारच्या ताई ज्या होत्या त्या स्वामी भक्त होत्या आणि एकदा आमच्या पूर्ण लेनमधले सगळ्यांनी ठरवलं की आपल्याला फिरायला म्हणजेच अक्कलकोट, तुळजापूर इकडे जायचं आहे. तेवढ्यात त्या ताईंना विचारण्यात आलं की तुम्हाला अक्क म्हणजे आमच्यासोबत यायचं आहे का, आम्ही तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर इथे जाणार आहोत. त्या ताईंनी सांगितलं. त्या ताईला विचारल्याबरोबर त्यांच्या मनामध्ये खूप तीव्र इच्छा निर्माण झाली, म्हणजे स्वामी अक्कलकोटला जाण्याची खूप, म्हणजे कारण त्या तेव्हा तर स्वामी भक्तही नव्हत्या. स्वामी कोण आहेत आणि स्वामींची सेवा कशी केली जाते हे त्यांना काहीच माहिती नव्हतं. त्यांनी अक्कलकोटला जायचं म्हटल्याबरोबर त्यांच्या मनामध्ये खूप इच्छा झाली अक्कलकोटला जायचं, म्हणून त्यांनी होकार दिला की हो मी पण तयार आहे यायला म्हणून. मग सगळ्यांनी प्लॅन केला आणि ते सगळेजण गेले. पहिल्यांदा तुळजापूरला गेले. तुळजापूरचं दर्शन घेऊन आल्याच्या नंतर ते अक्कलकोटला गेले. अक्कलकोटला गेल्याच बरोबर जेव्हा आपण अक्कलकोटमध्ये प्रवेश करतो तिथूनच आपल्याला स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सतत आपल्या कानावरती पड म्हणजे पडत असतं. आणि तसंच त्या ताईंच्याही बाबतीत झालं. त्या ताई सांगतात की जेव्हा मी तिथे प्रवेश केला तेव्हा मला इतकं प्रसन्न वाटायला लागलं, इतकं प्रसन्न वाटायला लागलं की माझ्या आयुष्यातली जी काही नकारात्मकता होती ती तिथे गेल्यावर पूर्णपणे नाहीशीच झाल्यासारखं वाटायचं. मी जेव्हा स्वामींचे दर्शन घ्यायला गाभाऱ्यात गेले तेव्हा मी स्वामींकडे दोन दोन मिनिट बघून दोन मिनिट मी स्वामींकडे बघतच राहिले आणि नकळतपणे माझ्या डोळ्यात अश्रू आले की स्वामी, मला तुम्ही कोण आहेत, काय आहेत, तुमची सेवा कशी करायची मला काही माहिती नव्हतं. पण जेव्हा मी तुमच्याकडे बघितलं तेव्हा मनात आलं की हा माझ्या आयुष्याचं आता नक्की सोनं होणार आहे. मी साक्षात ब्रह्मांड नायकाच्या गाभाऱ्यात आलेली आहे. आणि त्याच माझी प्रार्थना संपली आणि मी निघाले. त्याच वेळेला मला तिथल्या ब्र पुजाऱ्याने आवाज दिला की ताई, हा गजरा तुमच्याकडे ठेवा. मला कळेनासच झालं की हे बा पुजारी असे का म्हणतायत म्हणून. मी घेतला आणि घरी आले. तेव्हा मला समजलं की मला तिथे दुसरं तिसरं काही दिलं नव्हतं स्वामी महाराजांनी, मला स्वामींनी साक्षात प्रसाद दिला होता, अनुभव दिला होता. त्या ताई सांगतात की तो गजरा आणि मला स्वामींची मूर्ती आवडलेली होती, ती असं दोन वस्तू घेऊन मी अक्कलकोटवरून घरी आले. घरी आल्याबरोबर मी स्वामींच्या मूर्तीचा स्वामींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आणि स्वामींचं स्थाप स्वामींचं आगमन माझ्या घरामध्ये केलं आणि मी रोज स्वामींची सेवा करू लागले. रोज म्हणण्यापेक्षा मी स्वामींची जास्त काही सेवा करत नव्हते, फक्त स्वामींची मूर्ती आणली होती म्हणून मी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचे आणि अभिषेकसुद्धा मला जास्त मंत्राने करता येत नव्हता. मी फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून मूर्तीवर अभिषेक करायचे, त्याचबरोबर तारक मंत्रही म्हणायचे. बस या दोनच गोष्टी मी मनापासून करायचे. पण हा दुसऱ्या बाजूला मी कधीच कोणासोबत असं वाईट करत नव्हते, कधीच कोणासोबत असे वाईट बोलत नव्हते, कधीच कोणाचं मन दुखेल असं करत नव्हते, दुसऱ्याचं वाईट चिंतत नव्हते. आणि ह्याच ह्याच स्वभावामुळे ह्याच स्वभावामुळे खरं तर स्वामींनी मला त्यांच्याजवळ घेतलेलं असेल असं मला वाटतं. कारण आपण जेव्हा आपण कितीही swamiseva करतो, पण आपल्या मनामध्ये जर दुसऱ्याविषयी जळकुटेपणा, कपटीपणा किंवा वाईट विचार किंवा दुःख जर असतील तर नक्की स्वामी आपल्याला कधीही त्यांच्याजवळ करत नाहीत आणि स्वा स्वामी कधीच आपल्याला साथ देत नाहीत. त्या ताई सांगतात की हा माझा सगळ्यात महत्त्व म्हणजे खूप प्लस पॉईंट म्हणता येईल की मी कधीच कोणाचं वाईट म्हणजे कधीच कोणाबद्दल असं वाईट साईड बोलत नाही आणि जे दुःखित आहेत त्यांच्या दुःखाला म्हणजे त्यांच्यावरती जर दुःख आलं, संकट आलं तर नकळतपणे माझ्या डोळ्यात पाणी येतं की मी त्यांच्या मदतीला किती धावू आणि किती नाही असं मला माझ्या मनामध्ये येतं. कारण जेव्हा आपण दुसऱ्यांचे दुःख दूर करतो तेव्हाच स्वामी महाराज आपले दुःख दूर करत असतात. आणि मी मूर्ती घरी आणली, मूर्तीवरती रोज अभिषेक म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा अभिषेक करायचे. फक्त एवढंच काही दिवस केलं, पण मला सरकारी नोकरी करायची सरकारी नोकरी लागायची म्हणून मी खूप प्रयत्न करायचे, पण मला लागत नव्हते. मग आता मला खूप चांगला सेवेचा मार्ग मिळाला होता म्हणून मी केंद्रात माझा प्रश्न मांडला आणि तिथल्या सेवेकऱ्यांनी मला सेवा दिली की एकशे आठ स्वामीचरित्र सारामृत आणि तारक मंत्र करण्याची सेवा. मी ती सेवा केंद्रात जेव्हा सेवा दिली दिल्याच्यानंतर मी घरी आले आणि त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच स्वामींच्या सेवेला लागले. स्वामींच्या सेवेला लागल्याबरोबरच माझ्या स्वामी म्हणजे स्वामींची सेवा चालूच होती. तेवढ्यात म्हणजे माझी मुलगी म्हणजे लग्नाचं माझ्या मुलीच्या लग्नाचं वय झालं होतं. तिला आम्ही खूप स्थळं बघायचो, पण तिच्या मनासारखं तिला स्थळ मिळत नव्हतं. मग मी स्वामींना प्रार्थना करायचे की स्वामी महाराजा, तिला असं स्थळ मिळू द्या की जिथे तिची म्हणजे तिला पूर्णपणे समजून घेतलं जाईल, लोकही चांगले असतील आणि सगळं काही तिचा संसार व्यवस्थित चालेल, मुलगा नवराही चांगला असेल, असं त्या ताईंनी स्वामींना प्रार्थना केली. आणि तिला काही दिवसातच खूप चांगलं चांगलं असं स्थळ आलं, मनोइच्छित असं स्थळ आलं. म्हणजे ताईंना जसं पाहिजे होतं अगदी तसं स्थळ आलं. मग ताईंच्या मनामध्ये काही दिवसांनी लग्न जमल्याच्या नंतर आता आपण तयारीलाच लागतो की हा हॉल बुक करायचा, तिथे लग्न करायचं, हा आचार्य लावायचा असं. तर त्यांच्याही मनामध्ये तसंच आलं की माझ्या मुलीचं लग्न हॉलमध्ये न करता आमच्या घरासमोर जी मोकळी जागा आहे तिथे करायचं. मग त्या ताईंनी स्वामींना तिथेच लग्न व्हावं म्हणून तारक मंत्रच म्हणायला सुरुवात केली. अगोदरच ताईंचा तारक मंत्र तर चालूच होता, पण लग्नासाठी पण सुद्धा त्या ताई तारक मंत्राचं अनुष्ठान करत होत्या. त्या स्वामींना म्हणल्या, त्या ताई स्वामींना सांगतात, स्वामींना म्हटल्या की स्वामी महाराजा, माझ्या मुलीचं लग्न इथेच व्हावं, ह्या मोकळ्या जागेतच, अशी माझी इच्छा आहे. तर बघा, आणि काय आश्चर्य व्हावं, त्यांच्या मुलीचं लग्न तिथेच झालं. न हॉल बुक केला, ना कुठला आचारी लावले, सॉरी ना कुठे काय धावपळ करण्यात आले. तिची जी मोकळी जागा होती तिथेच त्यांच्या मुलीचं लग्न झालं. आणि लग्न झाल्याच्या दिवशी स म्हणजे ताई म्हटलेल्या होत्या की तुम्ही आमच्या ल म्हणजे माझ्या मुलीच्या लग्नामध्ये नक्की या आणि आलात आहात म्हणजे आले का नाही त्याचा पुरावाही मला पाहिजे आहे म्हणून, म्हणजे मला कळू द्या की तुम्ही आलेले आहात. म्हणजे को कोणाच्याही रूपामध्ये तुम्ही याल आणि मला तुमचा म्हणजे आले की नाही मला समजणारही नाही, त्यामुळे अशा रूपामध्ये या की मला ते समजून जाईल. मग त्या ताईंनी काय केलं होतं, लग्नाच्या दिवशी स्वामी महाराज आले म्हणजे येणार येऊन गेलेत की नाही हे समजण्यासाठी एका साईडला एका बाजूला एक चौरंग मांडला होता, त्याच्यावरती वस्त्र मांडलेलं होतं आणि एक स्वामींचा फोटो मांडलेला होता. पण तिथे <clears throat> स्वामींचा फोटो मांडलेला होता. आणि काय आश्चर्य व्हावं बघा, त्या ताईंच्या लग्नामध्ये ताईंच्या मुलीच्या लग्नामध्ये जेव्हा मनोमंत ताईंचं नामस्मरण चालूच होतं, तारक मंत्राचं अनुष्ठानही त्यांनी केलेलंच होतं. त्या ताईंची ताई खूप धावपळीत राहायच्या. आता स्वतःच्या मुलीचं लग्न म्हटल्यानंतर त्यांना सगळं मुळापासून बघायचं होतं, त्यामुळे त्या धावपळीतच होत्या. आणि काय धावपळ करता करता त्यांना एक म- मुलगा दिसला. मुलगा असा होता की त्याच्या अंगावरती पूर्ण भगवी कपडे होते, पूर्ण भगवी कपडे होते, पूर्ण म्हणजे स्वामींसारखाच तो दिसत होता. आणि त्यात त्याने विचारलं, त्याच्या अगोदर त्या त्यांना एकदा दोनदा दिसला होता, जेव्हा त्यांचा बर्थडे होता तेव्हा त्या बर्थडेला सुद्धा तो दिसला होता. त्या ताई सांगतात की जेव्हा तो मुलगा मला परत दिसला तेव्हा मी त्याला म्हणले, बाळा जेवण केलंस का रे तू? कारण लग्न लागून लग्न लागून बराच वेळ झाला होता आणि जेवणं चालू होती लोकांची, म्हणून मी त्याला विचारलं की बाळा तू जेवलास का रे? नसेल जेवला तर जेवण करून घे. आणि मी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. ताई सांगतात की हाच म्हणजे मला मी त्याच्या अरे बाळा का म्हटली असेल, कारण ह्याच्याही अगोदर मी त्याला बघितलेलं होतं किंवा मी मी त्याला ओळखत होते, बोललेली होते, म्हणून मी ह्याही वेळेस त्याला बाळा या नावाने हाक मारली आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. ताई सांगतात की तो गेला, मी एवढंच बोलले आणि मी माझ्या कामाला धावपळीत निघून गेले. त्याच्यानंतर जेव्हा लग्न झालं त्याच रात्रीला मला स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात येऊन स्वामींनी सांगितलं, भेटलं का गं दर्शन तुला माझं? तर त्या ताईंना दोन मिनिटं काही समजेना असं का म्हणतायत म्हणून. तर ज्या दिवशी तुझा बर्थडे होता आणि त्या दिवशी जो मुलगा आला होता तोच मुलगा आजही तुला दिसला ना, तर तो दुसरा तिसरा कोणी नसून तुझे श्री स्वामी समर्थ महाराज होते. त्या ताईंना असं म्हणल्याबरोबर एकदम दचकन जाग आली आणि त्या ताईंनी थोडा विचार केला की मी साक्षात मला स्वामी महाराजांनी दर्शन दिलं आणि मी स्वामींना ओळखू शकले नाही, त्यांच्या चरणांचं दर्शन घेऊ शकले नाही. पण हा ताईंना हे समाधान होतं की मी ए बाळा आणि त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला.
की ताई खूप स्वतःला भाग्यवान समजतात की मी साक्षात स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतलं. मला ते म्हणजे समोर ओळखू नाही आले, पण स्वामींनी मला स्वप्नात येऊन का होईना माझी खूण मला पटवून दिली. ताई सांगतात की खरंच स्वामींचे हे अनुभव यायला सुद्धा खूप मोठं भाग्य लागतं, कारण हे छोटे मोठे अनुभव नाही आहेत. असे अनुभव यायला सुद्धा स्वामींची वर्षानुवर्ष सेवा करावी लागते, तेव्हा स्वामींचा आपल्याला अनुभव येतो. बघा, ह्या ताईंचे आलेले आयुष्यातले अनुभव ऐकून तुमच्याही आयु तुमच्याही अंगावरती काटे आल्याशिवाय राहिले नसतील. अनुभव तुम्हाला छोटे वाटत असतील, पण हे अनुभव यायला सुद्धा खूप म्हणजे खूप भाग्य लागतं. तुम्हालाही जर स्वामींचे काही अनुभव असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी इन्स्टाचा I D देते आहे, इंस्टाग्रामचा, तर त्याच्यावरती तुम्ही मला मेसेज करू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.